नमस्कार मित्रांनो, मी madhu_patil. आजचा मुद्दा म्हणजे माझ्या शेतकरी मित्रासाठी. तुम्ही तर बघताय मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती पाऊस चालू आहे. ह्या मागील आठ दिवसात तर खूप पाऊस झालेला आहे. माझं गाव शेटफळ आहे, माझं आजोळ दारफळ सीना, म्हणजे मी सोलापूर जिल्ह्यातली आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एवढा पाऊस झालेला आहे, किती गावांमध्ये नुकसान झालेलं आहे, खूप नुकसान झालं. त्यात माझं गाव म्हणजे माझं आजोळ दारफळ सीना, तिथं तर एवढा पाऊस झाला की नव्वद टक्के गाव पाण्यामध्ये होतं दोन वेळा, आणि एकदा सोडून दोन वेळा पूर आलेला आहे त्या गावामध्ये. लहान मुलं असू द्या, गरोदर स्त्री असू द्या, जनावरं, वर वयस्कर माणसं, सगळ्यांना किती त्रास झालेला आहे त्या पावसामुळे, ते फक्त त्यांना, त्या शेतकऱ्यालाच माहिती आहे. ते शेतीचं नुकसान झालं, ज्याचे जनावरं गेले, हे फक्त त्यालाच माहिती आहे. आणि ही काय असतंय फक्त शेतकऱ्यालाच कळतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आणि तुम्ही जे हे दिलेले आहेत ना बोल बच्चन, काय ह्यांचं नाव काय असेल ते एक्स वाय झेड, त्यांचं नाव पण मला घ्यायचे नाही आहेत. त्यांना आपण निवडून दिलं, ते आले, त्यांनी पाहणी केली आणि दोन चार गोष्टी काय तुम्हाला बोल बच्चन दिल्या, आश्वासनं खोटी दिली आणि गेले. काय केलं यांनी? यांना आपण यांचे इलेक्शन लागले की आपण ह्यांना वोटिंग करू, हे काय लाडकी बहीण करतील, कुठं काय जी एस टी कमी करतील, हे असले गोष्टी करतील. शेतकऱ्यासाठी काय करतात हे? तुम्ही त्यांच्यासाठी वोटिंग करून त्यांना एवढं मोठं केलं, ते तुमच्यासाठी करतात काय? कधी म्हणले का आम्ही एका पिकाला खूप जास्त भाव देतो, या बाबा माझ्या शेतकरी मित्रासाठी हे करतो ते करतो, काय केलं? हे भंगरी लोक येऊन हे असे बोलबच्चन देऊन जातात आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवताय. अरे शेतकरी मित्रांनो, जागे व्हा सगळे, एकजुटीने आवाज उठवा आणि ह्यांना सांगा काय आहे ते. आपलं एवढं नुकसान झालेलं आहे पुरामध्ये. जो आपला सोलापूरचा जो नॅशनल हायवे कधी आजपर्यंत बंद होता का? ह्या पुरामुळे पूर्ण बंद होता आहे नॅशनल हायवे. किती नुकसान झालेलं आहे फक्त आपल्यालाच कळते. ह्यांचं काय, हे त्यात चार गोष्टी सांगतात आणि जातात निघून. जे जळतं त्याला कळते किती माझा शेतकरी मित्र रडतोय. एका व्हिडिओच्या माध्यमातून मी बघितलं, तो शेतकरी मित्र किती रडतोय. ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलेत, जे शेती करतात त्या त्या शेतकरी मित्राचं काय, अक्षरशः आत्महत्या केली माझ्या शेतकरी भावांनी. अरे आता तर ह्या व्हिडिओमधून मला एवढं सांगायचं की फक्त आवाज उठवा, सगळे मिळून आपण आवाज उठवूया आणि जे काय आपलं नुकसान झालेलं आहे, जे सर्व गोष्टी ह्या फक्त आपण सरकारकडून घेऊया. आणि सरकारला पण माझे हात जोडूनची नम्र विनंती आहे की माझ्या सगळ्या शेतकरी मित्रांना न्याय द्या आणि जे काही त्यांचं नुकसान झालेलं आहे ह्याच्यावरती काहीतरी उपाय काढा आणि शेतकरी मित्राला ह्या संकटातून बाहेर काढा, एवढंच सांगणं आहे. आणि महत्त्वाचा आणि लास्टचा मुद्दा, जेव्हा शेतकरी पिकवतो ना, अय मोठे लोक, तेव्हा तुम्ही खाता, तुमच्या घरच्यांना, तुमच्या बायकांना, तुमच्या पोरांना खाऊ घालता आणि तेच तुम्ही काय करता, येता पाहणी करता, खोटे सांगून निघून जाता. सांगायचं एवढंच आहे की सगळे शेतकरी आम्ही सगळे एकत्र झालो ना, पूर्ण सरकारला पायात आणण्याची ताकद ठेवतो काय. पण ते कसं म्हणतात ना, शेतकरी ह्या जगाचा पोशिंदा आहे म्हणून शांत आहे. म्हणून जे काही झाले सगळ्या गावांमध्ये जेवढं नुकसान झाले त्यासाठी लवकरात लवकर न्याय मिळावा आणि तुम्ही न्याय द्याल हे मी तुमच्याकडनं छोटीशी अपेक्षा करते, एवढंच सांगायचंय. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ माझा शेअर करा पूर्ण शेतकरी मित्रांपर्यंत. बाकी आपण सगळे एकत्रच आहे, तुम्ही सोबत आहे, आम्ही पण तुमच्या सोबत आहे आणि आवाज उठवूया आणि शेतकऱ्यांसाठी लढूया. हॅशटॅग शेतकऱ्याची कन्या.